सुप्रसिद्ध असे साहित्यिक जिवंत होते. 3 ऑगस्टला नादो मानर वारले आणि 25 जूनला यांनी रवींद्र शोभनेंचं नाव जाहीर केलं. विचारवंत यांना एक वेगळा मंच उपलब्ध करून देत असतो. असूनही नादो मानोरांचं नाव त्यांनी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदासाठी जाहीर केलं नाही. तर या पद्धतीने त्यांची वैचारिक दिशा असते, या पद्धतीने ते संमेलन घेऊन जात असतात. आणि मराठी साहित्य संमेलनाची जी भूमिका लक्षात घेतली त्याबद्दल आम्ही आपलं सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी अमळनेरला साने गुरुजींच्या कर्मभूमीत यावं आणि चळवळींचं माहेरघर म्हणून अमळनेर हे प्रसिद्ध आहे आणि प्रति पंढरपूर म्हणून देखील ते प्रसिद्ध आहे.
काही संमेलनांमध्ये आम्हाला अनुभव आहे की जी गाजलेली भाषणं आहे, जो आवडलेला विचार आहे, अध्यक्षांचं भाषण आहे, उद्घाटकांची भाषणं आहेत, कविता आहेत, आपल्याला आवडलेल्या कविता वगैरे असतील, त्या लोकांनी याच समाज माध्यमातून भरपूर त्याचा प्रचार प्रसार केला. म्हणजे एक एक कवितेला 3 लाख लाईक आणि त्याचं शेअरिंग झालेलं आपल्याला दिसलं आहे. तर या जमेच्या गोष्टी आहेत. ही माध्यमं मुळात आमच्यासाठी नाही, आम्हाला माहिती आहे, पण त्या माध्यमांचा उपयोग मात्र आमची माणसं या विचारांच्या प्रसारासाठी निश्चित करतायत आणि ज्यांना तिथे प्रत्यक्ष हजर राहता येणार नाहीत ती माणसं या समाज माध्यमांच्याद्वारे आमचं संमेलन अनुभवणार आहेत. 1999 सालापासून विद्रोही सांस्कृतिक चळवळ ही Maharashtra त कार्यरत आहे आणि 1999 साली दादरला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या विरोधात आम्ही धारावीमध्ये पहिलं विद्रोही साहित्य संमेलन घेतलेलं होतं. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या संवर्धनासाठी, जपणुकीसाठी, प्रचार प्रसारासाठी, लेखकांना बैल म्हणणाऱ्या संस्कृतीच्या विरोधात साहित्यिकांना आपलं म्हणणं त्यांच्या कथा, कविता, कादंबऱ्यांमधून व्यक्त करता आलं पाहिजे असा एक मोकळा अवकाश उपलब्ध व्हावा हे विद्रोही सांस्कृतिक चळवळीचं म्हणणं आहे. आणि आजपर्यंत आम्ही अमरावती असेल, धुळे असेल, सिंधुदुर्ग असेल, MUMBAI असेल, असे वेगवेगळ्या ठिकाणी सोलापूरला साहित्य संमेलनं भरवत आलेलो आहोत. आणि यंदा 18वं विद्रोही साहित्य संमेलन हे साने गुरुजींची कर्मभूमी असणाऱ्या अमळनेरला भरत आहे आणि आम्ही आमने सामने आहोत. अखिल भारतीय साहित्य संमेलन होणार आहे पलीकडं आणि आमचं मुख्य रस्त्यावर शहराच्या मध्यभागी विद्रोही साहित्य संमेलन हाच खरा मुख्य प्रवाह आहे असं आमचं म्हणणं आहे आणि ते लोकेशनच्या दृष्टीने यंदाच्या वर्षी खरं ठरत आहे.
2024 हे महत्त्वाचं वर्ष मानलं जातं, जसं की राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, तर काय तुम्ही सांगाल यावर?
2024 हा आमचा संदर्भ बिंदू निश्चितपणे आहे. याचं कारण देशातल्या जनतेला विषमतावादी विचारांना नाकारण्याचं आणि जनवादी लोकांना सत्तेत बसवण्याचं एक मोठं स्वातंत्र्य हे 2024मध्ये अनुभवता येणार आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आम्ही असं मानतोय की केंद्रामध्ये, राज्यांमध्ये ज्या पद्धतीची सरकारं आज आहेत, ज्या पद्धतीचे कायदे ते आणतायत, म्हणजे Maharashtra च्या सरकारमधून विधवा म्हणू नका, गंगा भागीरथी म्हणा, विशिष्ट धर्माला अधीन राहून सरकारं काम करायला लागलेली आहेत. सरकारचं काम नागरिकांसाठी काम करणं आहे, पण अलीकडची सरकारं विशिष्ट धार्मिक लोकांसाठी काम करताना आपल्याला दिसत आहेत आणि ही अत्यंत गंभीर बाब आहे. आणि म्हणून यासारखी संस्कृती त्यांच्या GRमधून, त्यांच्या कायद्यांमधून पुढे येत चाललेली आहे. ज्या पद्धतीचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण येत आहे त्याच्यातून दलित बहुजन स्त्रियांना हद्दपार नव्या अर्थानं केलं जाणार आहे, नवी मनुस्मृती शिक्षणामध्ये येऊ घातली असं आमचं म्हणणं आहे.
अनेक साहित्यिकांना तुरुंगामध्ये ठेवण्याचा जो प्रकार आहे त्या संदर्भात काय सांगाल? अनेक साहित्यिकांना तुरुंगामध्ये डांबण्याचा प्रकार सुद्धा झालेला आहे. पुरोगामी Maharashtra त काय सांगाल?
त्याचा निषेध आम्ही वारंवार करत आलेलो आहोत. तेच सांगतोय की ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची सर्वोच्च गळचेपी आहे आणि त्याच्या विरोधात विद्रोही सांस्कृतिक चळवळ ही सतत रणमैदानात आहे. आणि या संदर्भातला सर्व विचार व्यवहार हा 18व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनामध्ये उमटल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यामध्ये आम्हाला विश्वास याच्यासाठी वृद्धिंगत झाला आहे, कारण की आमच्यासारखेच आमचे सहप्रवासी, आमचे समविचारी साहित्यिक कवी, विद्रोही कवी संपत सरल हे 18व्या विद्रोही संमेलनाचं उद्घाटन करण्यासाठी येणार आहे.
Maharashtra मध्ये या
ते वैशिष्ट्यपूर्ण ठरेल, त्यांच्या कविता माहोल बनवतील, कारण की शिंजो आबेंना आणल्यानंतर 4-4 तास गंगा आरती करणारं प्राईम मिनिस्टर याच्याबद्दलचं त्यांचं व्यंगात्मक काव्य असेल किंवा स्वच्छ आणि स्वच्छ भारतच्या बद्दलची चष्म्याबद्दलची त्यांची टीका आहे, जिथे स्वच्छ आहे तिथे भारत नाही, जिथे भारत आहे तिथे स्वच्छ नाही. तर हे व्यंगात्मक त्यांची जी पकड आहे सांगण्याची, याच्यातनं तरुणाईमध्ये एक फॅसिझम विरोधी लढण्याची जबरदस्त प्रेरणा संपत सरल यांच्या उपस्थितीमुळे मिळेल असा विश्वास आम्हा सगळ्यांना वाटतो.
आधुनिक मोबाईलच्या जमान्यामध्ये विद्रोही साहित्य संमेलन तरुणांना कसं मार्गदर्शन करेल?
नवीन माध्यमं आहेत आणि आनंद या गोष्टीचा आहे की नवीन माध्यमामध्ये आमच्यासारखे विचार करणारे लोकसुद्धा आहेत. 18वं विद्रोही साहित्य संमेलनाची वेबसाईट तयार आहे. तिथे नोंदणीची पद्धत ही आम्ही डिजिटल पण ठेवली आहे आणि दोन्ही म्हणजे फिजिकली ज्यांना करायचं आहे, म्हणजे एका क्लिकवर I card तयार होणं, विद्रोहीचा आम्ही पार्ट आहोत हे त्यांना अनुभवायला यंदा मिळतं आहे. आणि